परिचारकांची आमदारकी रद्द करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी माजी सैनिकांनी जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे मागणी केली आहे. प्रशांत परिचारकांची आमदारकी रद्द करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी माजी सैनिकांनी केली आहे. भाजप पुरस्कृत आमदार प्रशांत परिचारक यांनी जवानांच्या पत्नीबाबत केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. जोपर्यंत परिचारक आपला राजीनामा देणार नाहीत तोवर माजी सैनिक गप्प बसणार नाहीत. तसेच 22 फेब्रुवारीला पंढरपूर बंदची हाकही या संघटनेनं दिली आहे.
अशी अपेक्षा करतो की देशाचा जवान हा सीमेवर जाताना किंवा एअरपोर्टवरून जाताना सर्वांनी उठून टाळ्या वाजवाव्या आणि त्याचं स्वागत करावं, म्हणजे त्याचं मनोबल सीमेवर लढण्याकरता वाढेल. पण देशाचा जिम्मेदार व्यक्ती की जो विधान परिषदा आमदारकीचा उपभोग घेत असताना तो व्यक्ती सैनिकांच्या मानहानीचं एवढ्या खालच्या पातळीला जाऊन की तो एक वर्षभर सैनिक येत नाही आणि घरी मुलगा होतो ह्या स्पष्टीकरण देतो सभेत आणि त्याला टाळ्या वाजवतो, ह्याचा पूर्ण निषेध. आणि त्याचा आमदारकी स्वतःहून त्यांनी राजीनामा दिला तर तो मान्य करावा, नसलं तर पंतप्रधानांनी स्वतः ह्याच्यात लक्ष घालून त्यांचं सदस्यत्व रद्द करावं. देशद्रोहाचा गुन्हा दाखल केलाच पाहिजे. आणि जर हा नाही झाला तर माजी सैनिकाची संघटना आज सोलापुरात, उद्या मंगळवेढ्यात, प्रत्येक ठिकाणी हे आम्ही एक ठेवून त्याच्या घरावर राज्य पातळीवर एकत्र येऊन त्याच्या घरावर आंदोलन केले जाईल.
परवा जो आमदार प्रशांत परिचारक यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते मूलतः त्याचा निषेध करतो आणि असे वक्तव्य या जबाबदार व्यक्तीने करणं म्हणजे अतिशय चुकीचं आहे. त्यांनी राजीनामा द्यावा म्हणतात पण ते राजीनामा नाही आहे. He should be dismissed from service immediate because तो लायक नाही. He dislike fellow. First of all लोकांनी त्याला आमदार द्यायलाच नको होतं, कारण त्याची लायकी, जसं म्हणते बाळाचे पाय पाण्यात दिसतात, तसं त्याची लायकी नाही आमदार व्हायची, पण तो पैसे वाटून आमदार झालेला आहे म्हणून त्याला त्या आमदारकीची किंमत कळत नाहीये. तर इमिडिएट त्याला डिसमिस करून टाका, कारण तो लायकी नाहीये. अशा लोकांना ठेवणं म्हणजे किती मोठा अपमान आहे. आमचे भाऊबंद सध्या देशावर सरहद्दीवर लढतात, जर ही वार्ता त्यांच्याकडे गेली तर त्यांचं मनोधैर्य कितपत डाऊन होईल, हे वाक्य खच्चीकरण होईल ना, त्याचं ध्यान तिकडे लागेल का? ही किती मोठा अपमान आहे.